नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की नवीन राशन कार्डसाठी कसा अप्लाय करायचा याची A to Z process आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर यामध्ये फॅमिलीमध्ये मेंबर जे काही आहे ते ॲड करणे, त्यानंतर NFCI criteria choose करणे, त्यानंतर पेमेंट कोण्या कार्डसाठी करायची आहे आणि किती करायची याची A to Z process आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच CSC माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला कोणतेही ब्राउझर न घेता क्रोम ब्राउझर यूज करायचे आहे आणि इथे तुम्हाला ह्या 3 डॉटेड दिसत असेल, या 3 डॉटेडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा 3 नंबरचा जो ऑप्शन आहे न्यू इन्क्लूड विंडोज यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा एक ब्लॅक विंडोज ओपन होईल. ब्लॅक विंडोज ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला सर्च करायचा आहे mahafood. mahafood सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे मी याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली त्या पोर्टलवर येऊ शकता. तर मी इथे mahafood सर्च करून घेणार आहे. mahafood सर्च केल्यानंतर इंटर करायचा आहे. इंटर केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला पब्लिक लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. पब्लिक लॉग इन यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे न्यू युजर जर असाल तुम्ही ते न्यू युजरवर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल तर ऑलरेडी रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. तर या पोर्टल आल्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा साईनअप यावर क्लिक करायचं आहे आणि पब्लिक लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. तर मी ते पब्लिक लॉग इन यावर क्लिक करणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे न्यू युजरवर क्लिक करायचं आहे रजिस्ट्रेशन करण्यासाठी. जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला इथे वरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. मी इथे रजिस्ट्रेशन करणार आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी इथे तुम्हाला 2 ऑप्शन पाहायला मिळेल. तर जर तुम्हाला करेक्शन वगैरे करायचं असेल किंवा मेंबर ॲड करायचं असेल तर तुम्हाला हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्हाला नवीन राशन कार्डसाठी अप्लाय करायचं आहे तर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. मी इथे नवीन अर्ज करणार आहे. तर नवीन राशन कार्डसाठी तुम्हाला यावर क्लिक करून इथे तुम्हाला महिला जे काही घरची महिला असेल त्यांच्या नावाने इथे अर्ज करायचा आहे. तर लक्षात द्या, त्यांच्या आधार कार्डवर जसे नाव असेल तसे तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. तर इथे तुम्हाला मराठीमध्ये टाईप करायचं आहे. तुम्ही इंग्लिशमध्ये जर टाईप केले तरी तुम्हाला इथे मराठीमध्ये ॲटोमॅटिकली येऊन जाईल. तर मी इथे जे पण तुमच्या घरची महिला असेल तर महिलाच्या नावाने इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. कारण लक्षात द्या, कोणतेही राशन कार्ड हे महिलाच्या नावाने असते, त्यामुळे इथे महिलाच्या नावानेच अर्ज करायचा आहे. तर मी इथे महिलाच्या नावाने रजिस्ट्रेशन करणार आहे. तर त्यांचे जसे त्यांच्या आधार कार्डवर नाव असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे त्यांचं आधार कार्डनुसार नाव टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे. पूर्ण नाव टाकायचं लक्षात द्या.
जसं त्यांच्या आधार कार्डमध्ये असेल तसंच नाव टाकायचं आहे. जर तुम्हाला इथे काही प्रॉब्लेम येत असतील तुम्ही इथे डायरेक्टली तुमचे मराठीमध्ये सुद्धा खाली ऑप्शन येत असतात, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करता येईल. ते तुम्हाला जे पण त्यांचे नाव असेल ते व्यवस्थितरित्या सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर खालीसुद्धा इंग्लिशमध्ये ॲटोमॅटिकली येऊन जाईल. तर तुम्हाला ते स्पेस दिल्यानंतर तुमचं मराठीमध्ये येऊन जाईल आणि खाली इंग्लिशमध्ये ॲटोमॅटिकली येऊन जाईल. स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, जसं तुमच्या आधार कार्डवर नाव असेल तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे नाव टाकून घ्यायचं आहे. नाव टाकल्यानंतर इथे तुम्हाला एक युजर ID create करायचा आहे. तर एकदा स्पेलिंग व्यवस्थितरित्या चेक करून घ्या. स्पेलिंगमध्ये जर मिस्टेक झाली तर तुमचा पुन्हा तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला पुन्हा नवीन नंबर लागणार आहे, त्यामुळे रजिस्ट्रेशन चुकवायचं नाही. त्यानंतर तुम्हाला एक युजर नेम क्रिएट करायचा आहे. तर युजर नेम तुम्ही त्यांच्या नावाने सुद्धा युजर नेम तयार करू शकता. तर तुम्हाला जे काही युजर नेम तयार करायचं असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. मी इथे युजर नेम सिलेक्ट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला एक युजर नेम सिलेक्ट करायचा आहे आणि अवेलेबल चेक अवेलेबिलिटी यावर क्लिक करायचं आहे. जर अवेलेबल असेल तर तुम्हाला इथे ग्रीनमध्ये ऑप्शन पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. ज्या आपण महिलेचा आपण इथे नाव दिलेलं आहे त्यांचा इथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. तर मी त्यांचा इथे आधार नंबर टाकून घेत आहे. त्यानंतर एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा तो कन्फर्म करून घ्यायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर जेंडर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर मी इथे फिमेल असल्यामुळे फिमेल सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर द्यायचा आहे. जो पण त्यांचा मोबाईल नंबर असेल तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर लक्षात द्या, जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तोच तुम्हाला इथे क्लिक करा.
त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एक मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर व्यवस्थितरित्या टाकायचा आहे, चुकवायचा नाही आहे. एकदा मोबाईल नंबर तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या कॅप्चा जसा का तसा तुम्हाला इथे फिल करायचा आहे. व्यवस्थितरित्या कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थितरित्या तुम्हाला कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर इथे तुम्हाला एक ईमेल ID टाकायचा आहे. चालू ईमेल ID टाकायचा आहे, कारण जी तुम्ही शेवटली जी प्रिंट आहे ती तुमच्या ईमेल IDवर येणार आहे. त्यामुळे जो तुमचा चालू ईमेल ID असेल त्यावर तुम्हाला इथे तो ईमेल ID व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा. तुम्ही इथे ईमेल ID हा टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा ईमेल ID हा टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर एकदा ईमेल व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर संपूर्ण माहिती एकदा व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचा, नाव, त्यांचा मोबाईल नंबर, त्यानंतर त्यांचं युजरनेम, त्यानंतर सबमिट सेंड OTP यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. पुन्हा तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला इथे OTP येणार. जो तुम्ही आता आपण जो मोबाईल नंबर दिलेला आहे, जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्या आधार पोर्टलवरून तुम्हाला एक 6 डिजिट OTP येईल. तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मी इथे 6 डिजिट OTP आलेला आहे, तो इथे टाकून घेत आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP आला असेल, तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. OTP चुकवायचा नाही आहे, व्यवस्थितरित्या टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाईड OTP यावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाईड OTP click केल्यानंतर तुम्हाला इथे थोडा वेळ प्रतीक्षा करायची आहे, कारण साईट थोडी स्लो असल्यामुळे थोडा वेळ लागू शकतो. बॅक वगैरे घ्यायचा नाही आहे. जर तुम्हाला OTP घेत नसेल तर रिसेंड OTPचा सुद्धा इथे ऑप्शन दिलेला आहे, यावर क्लिक करून तुम्ही रिसेंड OTP घेऊ शकता, पण पूर्ण वेळ प्रतीक्षा करायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला हा जो युजर नेम आहे कॉपी करून घ्यायचा, तर मी इथे युजर नेम हा कॉपी करून घेत आहे. त्यानंतर click here to log in यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर नवीन ऑप्शन जो वरचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्ही दोन प्रकारे तुमचं लॉग इन करू शकता. एक आधार नंबर टाकून ज्या आता आपण रजिस्ट्रेशन केलं होतं त्या व्यक्तीच्या. त्यानंतर जर तुम्ही युजरनेम असल्यामुळे इथे युजरनेम कॉपी केलेलं होतं पेस्ट करणार आहे आणि इथे पासवर्ड जो आपण आता क्रिएट केलेला होता तो पासवर्ड इथे टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर हा कॅप्चा जसा जसा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करायचा आहे. त्यानंतर साइन इन यावर क्लिक करायचं आहे. साइन इन यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर तुमच्या मोबाईलवर जो पण एक OTP आला असेल आधार पोर्टलवरून 6 डिजिट, तो तुम्हाला इथे OTP टाकून घ्यायचा आहे. मी इथे OTP टाकून घेत आहे. तर इथे तुम्हाला OTP हा टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर व्हेरीफाईड OTP यावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाईड OTP click केल्यानंतर तुमचं अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. इथून तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन नवीन अप्लाय करण्यासाठी इथूनसुद्धा तुम्ही क्लिक करू शकता किंवा यावर क्लिक करूनसुद्धा तुम्ही नवीन अप्लिकेशन करू शकता. जर यावर होत नसेल तर अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल. मी इथे यावर क्लिक करून करणार आहे. त्यानंतर तुमचा जो पण जिल्हा असेल तो जिल्हा सिलेक्ट करायचा. तर मी इथे माझा नागपूर जिल्हा असल्यामुळे मी नागपूर सिलेक्ट करून घेणार आहे. तर तुमचा जो पण जिल्हा असेल तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा जो पण तालुका असेल तो तालुका इथे सिलेक्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे तुमचा तालुका येईल. त्यानंतर तुमचं जे पण व्हिलेज असेल ते व्हिलेज सिलेक्ट करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा व्हिलेज येऊन जाईल. व्हिलेज आल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे ॲड मेंबर यावर क्लिक करायचं आहे. हे सर्व ऑप्शन तुम्हाला फिल करायचे आहे. एक स्टेप बाय स्टेप आपण हे पुढे पाहणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला ॲड मेंबर यावर क्लिक करायचं आहे.
ॲड मेंबरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर सर्वात आधी तुम्हाला इथे त्यांचा फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. फोटो तुम्हाला 15 ते 20 KBच्या आत तुम्हाला हा फोटो अपलोड करायचा, लक्षात द्या. त्यानंतर जिथे पण तुमचा फोटो असेल तो फोटो इथे चूज करायचा आहे आणि इथे तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. तर जिथे पण तुमचा फोटो असेल तर मी इथे फोटो अपलोड करणार आहे. तर अशा प्रकारे तुमचा फोटो हा येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे काही पण फिल करायचं नाही. त्यानंतर इथे तुम्हाला अशाच प्रकारे राहू द्यायचा आहे, येसच राहू द्यायचा आहे, यामध्ये सुद्धा काही फिल करायचं नाही. त्यानंतर जर तुमचा मनरेगामध्ये जर जॉब कार्ड असेल तर तुम्ही इथे येस करू शकता आणि इथे तुम्हाला जॉब कार्डची माहिती द्यावी लागेल. तर माझ्याकडे नसल्यामुळे इथे नो केलेलं आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे क्लिक करू शकता. त्यानंतर आपण नोंदणी केलेल्याप्रमाणे इथे नाव येऊन जाईल. त्यानंतर त्यांचं जे पण ऑक्युपेशन असेल ते ऑक्युपेशन सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथे हाऊसवाईफ असल्यामुळे इथे हाऊसवाईफ सिलेक्ट करणार आहे. तर इथे तुम्हाला जे पण असेल ते तुम्हाला इथे हाऊसवाईफ असेल तर हाऊसवाईफ, तुमचं जे पण ऑक्युपेशन असेल ते ऑक्युपेशन सिलेक्ट करायचं आहे. मी इथे हाऊसवाईफ असल्यामुळे हाऊसवाईफ सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर यांचं इन्कम 0 असल्यामुळे मी इथे 0 केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे त्यांची कास्ट जे पण असेल ते कास्ट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर माझ्याकडे मी OBC कास्टचं बनवणार आहे, त्यामुळे इथे OBC select केलेलं आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट मॅन्डेटरी नाही, तुम्ही अपलोड नाही केलं तरी चालेल. त्यानंतर इथे तुम्हाला त्यांचं हजबंडचं नाव टाकायचं आहे. तर मी इथे लोकल लँग्वेजमध्ये त्यांचं हजबंडचं नाव टाकून घेणार आहे. जसं त्यांच्या आधार कार्डवर असेल तसंच नाव तुम्हाला इथे हजबंडच्या आधार कार्डवर जे नाव असेल तेच तुम्हाला हजबंडच्या इथे आधार कार्डच्या नुसार नाव टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सरनेम टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला खाली इंग्लिशमध्ये सुद्धा ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे डॉक्युमेंट प्रूफमध्ये तुम्ही इथे बर्थ सर्टिफिकेट किंवा हाय लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा पॅन कार्ड किंवा वोटिंग कार्ड जे पण असेल ते सिलेक्ट करा. शक्यतो जर तुमच्याकडे वोटिंग कार्ड किंवा पॅन कार्ड असेल तर ते सिलेक्ट करा. जर नसेल तर हाय लिव्हिंग सर्टिफिकेट तर यासाठी चालणार नाही, कारण यामध्ये वडिलाच्या नावाचा उल्लेख येईल आणि आपल्याला हजबंडच्या नावाचा उल्लेख करायचा आहे. तर इथे मी अदर यावर क्लिक करून त्यांची इथे bank passbook, Aadhaar card upload करणार आहे. तर मी इथे त्यांचा आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर डिसेबिलिटी इथे यस असेल, जर तुम्ही अपंग असाल तर तुम्हाला इथे यस करायचं आहे. मी इथे नसल्यामुळे नो केलेला आहे. त्यानंतर इश्यू डेट तुम्हाला जी पण असेल ती इश्यू डेट इथे तुम्हाला टाकून घ्यायची आहे.
तर तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स इथे अपलोड केलेले आहे त्याची इश्यू डेट जे काही असेल ते इश्यू डेट तुम्हाला इथे टाकायची आहे. तर त्यानंतर तुम्हाला इथे जिथे पण तुमचा डॉक्युमेंट्स असेल तो डॉक्युमेंट्स इथे अपलोड करायचा आहे. तर तुम्ही इथे बर्थ सर्टिफिकेट किंवा विवाह सर्टिफिकेटसुद्धा इथे अपलोड करू शकता. पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड अपलोड करू शकता. तर तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही इथे अपलोड करू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला फादर्स नेम, तर जे पण त्यांच्या माहेरचं जे काही नाव असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर इथे तुम्हाला मी त्यांच्या वडिलाचं नाव इथे टाकून घेत आहे. तर जे पण नाव असेल ते व्यवस्थित तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची इथे अशा प्रकारे त्यांच्या वडिलाचे नाव आणि आईचे नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यांची बँक लक्षात द्या, जे पण HF असतात ज्यांच्या नावाचं आपण रजिस्ट्रेशन करत असतो त्यांची तुम्हाला बँक डिटेल्स ही द्यायचीच आहे. तर इथे तुम्हाला बँक डिटेल द्यायची आहे. तर बँक डिटेल्ससाठी तुम्हाला इथे त्यांचं जे पण बँक असेल ती बँक सिलेक्ट करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बँक सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर इथे महाराष्ट्र राहू द्यायचा आहे. त्यानंतर तुमचा जो पण डिस्ट्रिक्ट असेल ते डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा डिस्ट्रिक्टचा जो पण IFSC code असेल तो IFSC code टाकायचा आहे. तर तुम्ही इथे IFSC code जर टाकल्यानंतर तुमची ॲटोमॅटिकली जी पण ब्रँच असेल ती ब्रँच येऊन जाईल. तुम्ही इथे IFSC code हा टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुमचा IFSC code टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बँक आलेली आहे, जी पण ब्रँच असेल त्या ब्रँचचं नाव आलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर हा व्यवस्थित टाका, चुकायला नको. तर तुम्हाला इथे त्या लक्षात द्या, इथे अकाउंट नंबर ज्या महिलेचा आहे तेच टाकायचं आहे. ज्या महिलेसाठी आपण अर्ज करतायत, जे HF असते त्यांच्याच अकाउंट नंबर इथे द्यावा लागतो, त्यांच्या पतीचा वगैरे द्यायचा नाही. इथे तुम्हाला त्यांच्याच अकाउंट नंबर द्यायचा आहे. जर जॉईंट असेल तर जॉईंटसुद्धा देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला त्यांचा बँक अकाउंट नंबर हा द्यायचा आहे. त्यानंतर हा टाकल्यानंतर एकदा व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली आपण बघून घेऊया. तर खाली तुम्हाला तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा बँक अकाउंट हा टाकून घ्यायचा आहे. बँक अकाउंट टाकल्यानंतर एक्झॅक्ट यावर क्लिक करायला विसरायचं नाही, एक्झॅक्ट करायचं आहे. आणि जे पण त्यांच्या आधार कार्डवर किंवा जे पण त्यांचं सर्टिफिकेट असेल ती पण डेट असेल ती तुम्हाला इथे टाकायचं आहे. जे पण तुम्ही वरती अपलोड केलेला पॅन कार्ड अपलोड केलं असेल किंवा बर्थ सर्टिफिकेट असेल किंवा त्यांचं जन्मदाखला असेल, तर आपण विवाह झालेल्या पत्नीचं करत आहे त्यामुळे त्यांचे इथे विवाह सर्टिफिकेट लागू शकते किंवा पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड तुम्ही अपलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे त्यांची जे पण एक्झॅक्ट डेट असेल, डेट ऑफ बर्थ, ती तुम्हाला इथे टाकून घ्यायची. जे पण त्यांच्या पॅन कार्डवर असेल किंवा त्यांच्या मॅरेज सर्टिफिकेटवर असेल ती डेट टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे त्यांची डेट व्यवस्थितरित्या टाकून घ्यायची आहे. डेट टाकल्यानंतर इथे तुम्हाला नो स्पेशल कॅटेगरी इथे तुम्हाला सर्वात खालचा जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला काही पण फिल करायचं नाही. त्यानंतर इथे या दोन्ही पण स्टप ॲग्री करायचे आहे. इथे ॲग्री यावर क्लिक करून दोन्ही त्यानंतर व्यवस्थितरित्या संपूर्ण डिटेल्स बघून घ्यायची आहे एकदा. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं. सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर आर you sure म्हणेल, तर इथं तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमचं फॅमिली मेंबर आता आपण जे HF आहे ते ॲड होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बॅक वगैरे यायचं नाही आहे, थोडं व्यवस्थितरित्या तुम्हाला थोडी प्रतीक्षा करायची आहे, तुमचं मेंबर जे आहे ते ॲड होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला सक्सेसफुली ॲड झालेला आहे अशा प्रकारे दाखवेल. त्यानंतर पुन्हा ओकेवर क्लिक करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा तुमच्या बॅक पेजवर रिडायरेक्ट करणे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे संपूर्ण डिटेल दाखवेल. जर तुम्हाला एडिट करायचं असेल तर तुम्ही एडिटवर क्लिक करून एडिटसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण फॅमिली मेंबर ॲड करायचे आहे. जर ॲड करायचं असेल तर पुन्हा ॲडवर क्लिक करायचं आहे. ॲडवर क्लिक केल्यानंतर पुन्हा अशा प्रकारे तुमचं संपूर्ण डिटेल्स ही भरून घ्यायचे आहे. मी पूर्णतः प्रत्येक व्यक्तीचे दाखवू शकत नाही, तर इथे तुम्हाला आता नेक्स्टमध्ये त्यांच्या पतीचे हे टाकायचे आहे. सर्वात आधी जो पण HO असेल म्हणजे जी पण पत्नी असेल घरची, त्या पत्नीच्या नावाचे सर्वात आधी रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर इथे पतीचे डिटेल द्यायचे. तुम्ही इथे पतीचे डिटेल्स व्यवस्थितरित्या पूर्णतः फिल करून घेत आहे. तर ते मी आधी सांगितल्याप्रमाणेच तुम्हाला संपूर्ण डिटेल्स फिल करायचे आहे. फक्त यामध्ये तुम्हाला बँक डिटेल्स वगैरे द्यायचे नाही यांच्या याच्यामध्ये, किंवा तुम्ही मुलाचे वगैरे जर ॲड करत असाल तर त्यामध्ये सुद्धा बँकचे डिटेल्स द्यायचे नाही. बाकीचे संपूर्ण डॉक्युमेंट्स व्यवस्थितरित्या तसे का तसे द्यायचे आहे. जर यांचं पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड द्यायचं आहे. त्यानंतर मुलांसाठी जन्मदाखला आहे, तर जर लहान मुलांचं जर तुम्हाला याच्यामध्ये नोंदणी करायची असेल तर त्यामध्ये तुम्हाला इथे त्यांचं जे सर्टिफिकेट आहे ते द्यायचं आहे. तुम्ही इथे त्यांचा फोटो हा अपलोड करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे पतीचे पूर्ण डिटेल टाकायची आहे आणि पतीच्या डिटेल्समध्ये तुम्हाला त्यांचं इन्कम जे काही असेल, कारण कुटुंबाचं जे इन्कम असते ते पतीच्या नावाचे असते, त्यामुळे त्यांची इन्कम जे काही इन्कम दाखवलं असेल इन्कम सर्टिफिकेटवर ते इन्कम तुम्हाला इथे टाकायचं आहे. इन्कम टाकल्यानंतर तुम्हाला इथे संपूर्ण डिटेल्स व्यवस्थितरित्या भरून घ्यायची आहे. मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला या आधीच्या याच्यामध्ये जे सांगितलं आहे ते फक्त याच्यामध्ये एकच फेरबदल करायचा आहे. याच्यामध्ये त्यांचं इन्कम दाखवायचं आहे आणि इन्कम जे काही असेल ते तुम्हाला ते इन्कमचं व्यवस्थित तुम्हाला टाकायचं आहे. इन्कम इथे अपलोड करायचं नाही, इथे फक्त त्यांचं जे काही असेल पॅन कार्ड असेल ते पॅन कार्ड, जन्म प्रमाणपत्र असेल तर जन्म प्रमाणपत्र, त्यांचा जो काही नावाचा आणि ॲड्रेसचा प्रूफ असेल तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तर मी इथे त्यांचे पॅन कार्ड असल्यामुळे इथे पॅन कार्ड अपलोड करणार आहे. तर इथे तुम्हाला फक्त आयडेंटिटी प्रूफमधून जे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असेल ते डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर जिथे काही त्यांचं पॅन कार्ड असेल ते पॅन कार्ड तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. तर मी इथे पॅन कार्ड असल्यामुळे पॅन कार्ड अपलोड करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे पॅन कार्ड अपलोड करायचं आहे. पॅन कार्डचा साईज हा 200 KBच्या आत असायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला इथे ग्रीनमध्ये आलेलं पाहिजे. त्यानंतर डिसेबिलिटी असेल तर डिसेबिलिटी येस नो तुम्हाला जे काही असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे खाली तुम्हाला त्यांच्या आईचे नाव जसे का तसे तुम्हाला जे त्यांच्या आधार कार्डवर असेल तेच तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आधार आईचे नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जेंडर मेल फिमेल सिलेक्ट करायचं आहे आणि त्यांचं जे काही ऑक्युपेशन असेल ते ऑक्युपेशन व्यवस्थितरित्या सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक्झॅक्ट डेट जे काही त्यांच्या आधार कार्डवर किंवा पॅन कार्डवर असेल ती पॅन कार्डवरची डेट तुम्हाला टाकायची आहे आणि नो स्पेशल कॅटेगरी टाकून तुम्हाला ॲड बटनवर क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दुसऱ्या मेंबरची सुद्धा ॲड करून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण मेंबर ॲड करून घ्यायचे आहे. तर माझ्या याच्यामध्ये 4 मेंबर असल्याकारणाने मी 4च मेंबर ॲड केलेले आहे. तुमच्या याच्यामध्ये जेवढे काही मेंबर असेल ते मेंबर तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे. लक्षात द्या, जे इन्कम आहे ते इन्कम जो पण कमावता पुरुष असेल म्हणजेच पती असेल तर पतीच्या याच्यामध्ये जे काही त्यांचं इन्कम असेल, इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला काढून घ्यायचे आहे, ते अपलोड करावं लागते. तर त्यामध्ये जे काही इन्कम दाखवलं असेल ते इन्कम तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि ते तुम्हाला इथे दाखवायचे आहे त्यांच्या पतीच्या याच्यात. तर अशा प्रकारे तुम्हाला इन्कम टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण आता इथे कार्ड टाईप्समध्ये क्लिक करणार. तर हे संपूर्ण जे काही पूर्ण ऑप्शन आहे ते कसे फिल करायचे ते आपण पाहणार आहे. तर इथे तुम्हाला इन्कम आपण पतीच्या ह्याच्यात टाकलेले असल्यामुळे इथे इन्कम दाखवत आहे. तर तुम्ही इथे जे काही इन्कम आहे ते इन्कम इथे दाखवलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इन्कम जे आहे ते पतीच्या ह्याच्यात दाखवायचे आहे. त्यानंतर कार्ड टाईप्स यावर क्लिक करायचं आहे. मी इथे कार्ड टाईप्स यावर क्लिक करून घेणार आहे. तर कार्ड टाईप्स यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला काही वेळ प्रतीक्षा करायची आहे. तर मी इथे कार्ड टाईप्स यावर क्लिक करणार आहे. कार्ड टाईप्स यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे संपूर्ण मॅटर जे काही ऑप्शन आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळेल. जर तुम्हाला इथे केशरी कार्डसाठी जर अप्लाय करायचं असेल तर इथे PHH यावर क्लिक करायचं आहे. केशरी कार्डसाठी लक्षात द्या, ज्यांचे 15,000च्या वरती आणि 1 लाखाच्या आत इन्कम असेल त्यांच्यासाठी हे आहे. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस डिटेल्सवर क्लिक करायचं आहे. ॲड्रेस डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे त्यांची जे पण आधार कार्डनुसार ॲड्रेस असेल तो ॲड्रेस व्यवस्थित इथे ते टाकून घ्यायचा. तर मी इथे ॲड्रेस डिटेल्स आणि तुमचा जर ॲड्रेस करस्पॉन्ड ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असेल ते यावर क्लिक करायचं आहे. आणि इथे तुम्हाला दोन्ही पण ॲड्रेस सेम असल्याकारणाने इथे सेम केलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला गॅस केरोसिन डिटेल्स यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला जे पण तुमच्याकडे गॅस असेल ती गॅस एजन्सी तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुमचा कन्झ्युमर नंबर टाकायचा आहे आणि तुमची जे पण ज्यांच्या पण नावाने गॅस कनेक्शन असेल तर आता माझ्या ह्याच्यामध्ये पतीच्या नावाने गॅस असल्यामुळे इथे मी त्यांच्या नावावर सिलेक्ट केलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला त्यांचं गॅस कनेक्शनचं जे ज्यांच्या पण नावाने असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला खाली आता आपण त्यानंतर तुम्हाला इथे अटॅचमेंट इन कॉल्सुनर यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे अटॅचमेंट इन कॉल्सुनर यावर क्लिक करणार आहे. इथे तुम्हाला त्या ज्या पण महिलेचे आपण अप्लिकेशन केलेलं आहे त्यांचं इथे तुम्हाला आयडेंटिटी प्रूफमध्ये त्यांचा आयडेंटिटी प्रूफ आणि ॲड्रेस प्रूफ द्यायचा आहे आणि इन्कममध्ये तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट जोडायचं आहे अदरमध्ये. त्यानंतर तुम्हाला इथे PHH select करायचा आहे. जो NFC category आहे तो केशरीसाठी PHH select करायचा आहे आणि त्यामध्ये इन्कम सर्टिफिकेट हे अपलोड करायचं आहे. त्यानंतर FPSमध्ये डिटेल्समध्ये तुम्हाला ज्या पण राशन दुकानातून राशन घ्यायचं असेल ते राशन दुकान तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर इथे तुम्हाला तुमच्या गावाचे जेवढे काही तुमचे राशन दुकान असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट पाहायला मिळेल, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली काही पण फिल करायचं नाही. त्यानंतर पेमेंट डिटेल्स यावर क्लिक करून इथे तुम्हाला पेमेंट डिटेल्स यासाठी पेमेंट करायचं नाही, फक्त व्हाईट कार्ड धारकांनाच पेमेंट करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण डिटेल्स फिल करून घ्यायचे आहे. एकदा व्यवस्थितरित्या तुमची संपूर्ण डिटेल्स ही बघून घ्यायची आहे. जर तुमची संपूर्ण डिटेल्स व्यवस्थित असेल तर तुम्हाला इथे तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण डिटेल्स फिल करायचे आहे. संपूर्ण डिटेल्स फिल केल्यानंतर तुम्हाला इथे confirm and proceed to submit application fees यावर क्लिक करून तुम्हाला हा अर्ज तुमच्या तहसील ऑफिसला सेंड करायचा आहे. सेंड केल्यानंतर तुम्हाला जर तुमचं जर लक्षात द्या फीस पे करायची नाही आहे, फीस फक्त तुम्हाला लक्षात द्या NPSसाठी 50 रुपये फी करायची आहे जर तुम्ही NPSसाठी अप्लाय केला असेल, आणि APL white जे कार्ड धारक आहेत त्यांना 100 रुपयाची फीस पे करायची आहे. जर तुम्ही यातून काही जर अर्ज केला असेल तर तुम्ही सबमिट अप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करण्यासाठी एक पॉपअप येईल, त्यावर तुम्हाला इथे पेमेंट करून घ्यायचं. तर अशा प्रकारे हा संपूर्ण अर्ज होता. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या.